तो पुढे जाऊ शकतो. उद्या उद्या सरकार स्थापन
साहेब, आम्ही आमच्या चिंतेत आहोत, त्यांची सत्ता स्थापन होते की नाही ह्याला मला काही घेणं देणं नाही.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, निकालानंतर तुम्ही शरद पवारांची भेट घेतली, त्यांचे काय शब्द होते? शुभेच्छापर शब्द जे होते ते काय होते?
नाही, काय काय जास्त मार्जिन चांगलं आहे तुझं, बस.
त्यांनी मुलाखत घेतली, काय प्रतिक्रिया होती?
नाही, तशी काही प्रतिक्रिया शरद पवार प्रतिक्रिया देत नसतात ना.
नाही, एकंदरीत काय?
ज्या पद्धतीचा निकाल लागलेला आहे,
नाही, त्या अनपेक्षित निकाल आहे Maharashtra त सगळेच बोलत आहेत, ते फक्त काय आम्हीच बोलतो आहोत असं नाही. Maharashtra तली जमिनीवरची परिस्थिती आणि लागलेले निकाल याच्यामध्ये शंभर टक्के अंतर आहे असं Maharashtra तली जनताच बोलते. असं लोकसंशय, लोकांचा संशय आहे ना. आम्ही तर अजून ई व्ही एमवर काहीच बोललेलो नाही, आम्ही कशावरही काही बोललेलो नाही, कशावरच काही बोललेलो नाही.
पण अशा पद्धतीचे निकाल येतील असं अपेक्षित होतं किंवा ज्या पद्धती
ज्या सभा झाल्या आमच्या त्याला लाखो लाखोंची गर्दी होती. लोकसभेच्या तीन महिन्याच्या अगोदर झालेल्या निवडणुकांमध्ये जिथे आम्हाला स्पष्टपणाने विविध मतदारसंघांमध्ये तीस तीस चाळीस चाळीस हजारचं आघाडी होती, त्या मतदारसंघात आम्ही ऐंशी हजारांनी मागे जातो. म्हणजे याचा अर्थ एक लाख वीस हजार मतं उलटी फिरली. ही सहसा शक्य नसतात. नाही नाही मोदी लाटेत मी आत्तापर्यंत Maharashtra चा इतिहास वाचून दाखवतो. असं कधी संयुक्त Maharashtra ची निवडणूक झाली, चळवळीची निवडणूक झाली तेव्हा कधी असं घडलं नाही. एकाहत्तर सत्याहत्तर साली कधी घडलं नाही. ऐंशी साली जेव्हा परत इंदिरा गांधी आल्या तेव्हा कधी घडलं नाही. एकोणनव्वद साली घडलं नाही. असा निकाल Maharashtra त आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी लागलेला नाही. असं नाही, अनेक वेळा विरोधी पक्ष ताकदीने लढले, विरोध सत्ताधारी ताकदीने लढले, पण विरोधी पक्षाला समान मत हे मिळाले, उमेदवार निवडून आले त्यांचे.
दादा खाली घ्या.
असं म्हणजे नगण्य, जवळजवळ नगण्य, हे आश्चर्याची बाब आहे, धक्कादायक आहे. आता त्याची कारणं काय आहेत हे आत्ता सांगणं चुकीचं होईल.
सर, स्थानिक
पण ही निवडणूक पाहता पैशांचा ज्या पद्धतीनं पाऊस झाला,
नाही, पैशांचा पाऊस म्हणजे काय, प्रत्येक उमेदवाराला जर तुम्ही साठ साठ हजार लाख कोटी ऐंशी ऐंशी कोटी रुपये देणार असाल तर काय समोरचे उमेदवार करणार काय?
सर स्थानिक स्वराज्यांची निवडणुका लवकर घेण्याची शक्यता वर्तवली जाते. ज्या प्रकारे रिझल्ट आले असं महायुतीचं.
लगेच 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 घेतील, लगेच घेतील.
विरोधी पक्ष नेता नाहीये सर.
असं आहे की मी तुम्हाला सांगितलं ना की एकोणीसशे साठ साली संयुक्त Maharashtra स्थापन झाला, त्याच्यानंतर आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांनी अशी काही निवडणूक जिंकलेली नाही की विरोधी पक्ष फार धुळीस मिळालेले आहेत. एक काँग्रेस तेव्हा सत्ताधारी होते, विरोधी पक्ष अनेक होते, पण काँग्रेसनी कधीही असं काही निवडणुका जिंकल्या नाहीत की सत्ताधारी नगण्य होते.
तुम्ही शरद पवारांची भेट घेतला, या निकालांच्या बाबतीत त्यांची काय प्रतिक्रिया, काय भूमिका आहे?
अरे.
अजून ते मला ते संपूर्ण Maharashtra च्या
Front sir, front.
कार्यकर्त्यांकडनं ऐकून घेत आहेत त्यांचं काय म्हणणं आहे. आणि शरद पवार कधीच आपलं मत व्यक्त करत नाही, ते लोकांचं ऐकून घेऊन मग मत तयार करतात.